काळं पडलेलं बेसिंग, बाथरूममध्ये इतके पिवळे डाग पडलेले आहेत, नळंसुद्धा खराब आहे. बापरे, एवढं घाण ते बाथरूम. हे सगळं मी फक्त आणि फक्त पंधरा मिनिटात साफ करणार आहे, ते पण कुठलंही सोल्युशन न वापरता. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला त्या आधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. आता मी कुठल्याही प्रकारचं सोल्युशन इथे बनवलेलं नाही आहे किंवा काहीच मी बनवणार पण नाही. मी काय केलं आहे, आपलं हार्पिक आहे की जे आपण नेहमी यूज करतो, प्रत्येक घरात अवेलेबल असतं, ते हार्पिक मी सगळीकडे टाकून देणार आहे, जेणेकरून ते पंधरा ते वीस मिनटं तिथे राहील. तर काय करा, सगळ्यात आधी जे आपले टॉयलेट असतील तिथे ते हार्पिक स्प्रेड करा. त्यानंतर आपलं जे बेसिंग आहे, वॉश बेसिंग, तिथे पण मी हार्पिकच टाकणार आहे. हार्पिक का, आता जे नळाला असे क्षारचे डाग पडलेले असतात किंवा चिकटपणा जो आलेला असतो तो निघण्यासाठी हार्पिक हा अतिशय उत्तम पर्याय. काहीच नाही, फक्त पाच मिनटं जरी तुम्ही हार्पिक ठेवलं ना तरी वॉश बेसिंग तुमचं एकदम चकाचक आणि एकदम पांढरं शुभ्र दिसायला लागेल. आता नळांवर पण मी तेच टाकून घेते. काहींकडे पाणी हे खूप खारं असतं, त्यामुळे क्षार पडतात नळावर आणि नळ खूप हे असे जुने वाटायला लागतात. तर त्या त्यावरही तुम्ही हार्पिक टाकून ठेवा. आणि हार्पिक टाकल्यानंतर तिकडे पंधरा दहा पाच मिनटं जरी ठेवलं तेवढ्या वेळात आपण जी आपली बाथरूमची विंडो आहे ती क्लीन करू शकतो. आता ह्या ज्या काचा आहे ना त्या खूप सांभाळून क्लीन कराव्या लागतात. तर माझ्या काचा आहे की या निघत नाही, त्या एकदम फिट्ट आहे, त्यामुळे मी घासणीही यूज करत असते. आणि ही घासणी कशी वापरलेली घासणी असते की जी आपण बाथरूम क्लिनिंगसाठी ठेवू शकतो. आता मला ब्रश वगैरे असं यूज करून नीट क्लिनिंग करता पण येत नाही आणि मला कम्फर्टेबल पण नसतं, त्यामुळे मी एक घासणी आहे की जी फक्त बाथरूमसाठी ठेवलेली आहे. आणि त्या घासणीने सगळ्यात आधी मी आमच्या बाथरूमची जी विंडो आहे ती क्लीन करून घेत असते. ती विंडो क्लीन होईपर्यंत इकडे जे आपण हार्पिक टाकलेला आहे त्याच्यावर मस्तपैकी आता घासणीने मी सगळं रफ करणार आहे. आणि जे बेसिंग आहे आपलं ते तुम्हाला लगेच चकाचक पांढरं झालेलं दिसेल. आता भरपूर जण इथे ब्रश पण यूज करतात बेसिंग धुवायला, पण मला म्हणजे असं कम्फर्टेबल पण वाटत नाही आणि जोपर्यंत मी घासणीने घासणार नाही तोवर मला की म्हणजे साफ झालंय असंही मला वाटणार नाही. त्यामुळे मी एक घासणी आहे की जी ठेवलेली आहे. आणि मला तरी वाटत नाही की आपण आपल्या बाथरूमची स्वच्छता करायला लाजलं पाहिजे. काय फरक पडतो आपण घासणीने क्लीन करतोय का ब्रशने क्लीन करतोय, यूज करतो तर आपणच ना, मग का म्हणून म्हणजे असं अनकम्फर्टेबल किंवा असं लाज वाटली पाहिजे, मला तर मुळीच वाटत नाही. आणि मी जेव्हा हे बेसिंग क्लीन करते ना तेव्हा त्याच घासणीने आजूबाजूचा जो स्टाईल आहे बेसिंगची ती पण घासून घेत असते, कारण माझे मुलं इतके आगाऊ आहे सारखे ते ड्रॉइंग करणार, पेंटिंग करणार आणि बेसिंगमध्ये येऊनच ते ब्रश आणि ते पेंटिंगचं सामान क्लीन करणार. त्याच्यामुळे होतं काय, माझं बेसिंग आहे की ते एनी टाईम काळं हे पडतच असतं, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कलर त्याच्यावर येत असतात आणि एवढं घाण झालेलं बेसिंगसुद्धा हार्पिकच्या फक्त पाच मिनिटात एकदम क्लीन असं झालेलं आहे. आणि तुम्ही जर नळं म्हणाल ना, नळं एकदम असे स्वच्छ दिसतात बरं का, एकदम चमकायला लागतात. त्याच्यामुळे तुम्ही पण हे नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि जे आपलं बेसिंगचं जे मधली रिंग असते ना, ते सुद्धा एकदम काळी पडलेली असते ना, ती सुद्धा हार्पिकच्या ह्याच्याने शंभर टक्के क्लीन ही नक्कीच होऊन जाईल. तर तुम्ही पण असंच करतात का घरी, तर मला नक्की सांगा. काही जण यासाठी सोल्युशन बनवतात, जसं की निरमा पावडर, अजून बोरिक पावडर, सर्फ असं काहीतरी टाकून भरपूर सारं सोल्युशन बनवतात आणि त्याच्याने ते क्लीन करतात. पण एवढे बिझी शेड्यूल आहे ना माझं की मला सोल्युशन बनवायला सुद्धा टाईम भेटत नाही, ज्यामुळे जे अवेलेबल असलं त्याच्याने मी ते क्लीन करत असते. आता बाथरूम क्लीनरला सुद्धा माझ्याकडे पहिले हार्पिकचं होतं बाथरूम क्लीनर, पण आता टाईमच नाही, त्यामुळे मी जे आहे त्याच्याने ते क्लीन करून घेत असते. त्यानंतर हे जे आहे हँडवॉशचं होल्डर, ते तर इतकं घाण होऊन जातं, तुम्हाला खरं सांगते. माझे मुलं हँडवॉश काढायला येतात का खराब करायला येतात मला तेच खरं कळत नाही. मग ते सुद्धा मी मस्त असं घासणीने क्लीन करून घेत असते. आता इथे मी एक हे ऑनलाईन मागवलं होतं सोप ठेवण्याचं, तर ते मी डायरेक्टली ते ड्रिल मारून फिट्ट करून घेतलेले, कारण ते होतं पहिले असं स्टिक करायचं, तर लहान मुलं म्हटल्यावर तुम्हाला आर म्हणजे अंदाज आलाच असेल की ते कसे असतात, त्यामुळे मी डायरेक्ट त्यांना ड्रिल मारून फिटिंग करून घेतले. आणि जेव्हा मी हे सोपचं होल्डर क्लीन करते तेव्हाच जे आपले नळ आहेत की जिथे मी पहिले हार्पिक टाकून ठेवलेलं होतं ते सुद्धा घासणीने छान अशी क्लीन करून घेते आणि त्याच्यासोबतच आजूबाजूची जी स्टाईल आहे तिला पण हात मारून घेत असते. कारण नाही म्हटलं तरी दोन मिनटं जरी तुम्ही स्टाईलवर हात फिरवला ना तरी स्टाईल एकदम चमकायला लागते आणि छान पण दिसते. तर बघा इथे नळच बघा किती छान अशी चमकायला लागले. फक्त दोन पाच मिनटं हात मारला घासणीने की सगळं काही एकदम छान दिसतं. त्यानंतर येतो हा डक. आता हा डकचं पण काय सांगू तुम्हाला, माझा परम आहे ना एकदम भयंकर पोरगा आहे, त्याच्यावर पूर्ण असे घाण करून ठेवतो तो. त्याला फ्लश करायचं असलं ना तर तीन चार वेळा फ्लश करणार आणि सगळे मातीचे डाग खेळून आलेला असेल ते हात तसेच तिथं लावणार आणि ते सुद्धा मला घासणीनेच क्लीन करावं लागतं. तर तुम्ही म्हणाल इथे ब्रश यूज करू शकतो करू शकतो पण जेवढं आपल्या हाताचे जोर लावून आपण ते क्लीन करू शकतो तेवढं ब्रशने होणार नाही असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे मी सगळीकडे लाज न बाळगता अक्षरशः घासणीनेच सगळं काही घासत असते आणि क्लीनही करत असते. जर तुम्हाला यात काही चुकीचं वाटत असेल तर मला नक्की कमेंट करा, पण मला तर काही वाटत नाही आणि मला असं काही अनहायजीन पण वाटत नाही की आपण असं करतोय. त्यानंतर हे सगळं क्लीन झाल्यावर आपण ते हँडवॉश करणारच आहे, असं नाही की आपले हात आपण तसेच ठेवतो. तर मी माझं बेसिंग, नंतर सोप होल्डर, नंतर नळ सगळं झाल्यानंतर माझं असतं ते कमोडचं. आता हा वरचा भाग जो आहे कमोडचा तो घासणीनेच मला क्लीन करावा लागतो, कारण तो एवढा घाणही झालेला नसतो. फक्त घासणी फिरवली की ते ओके होऊन जातं. आणि वर हे सगळं प्लास्टिक असल्यामुळे ते याच्याने निघणारच नाही ब्रशने, तिथे काहीतरी रफ लागतंच, त्यामुळे मी घासणीनेच क्लीन करते. आणि आपला जो कमोडचा मधला भाग येतो तिथे तर ब्रश हा शंभर टक्के लागणारच. मग मी तिथे ब्रश यूज करते आणि छान असं कमोड की जे आमचं मी क्लीन करत असते. तर तुम्ही पण असंच क्लीन करता का मला तेही नक्की कमेंट करा. आणि मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला कुठलं टॉयलेट लवकर साफ होतं असं वाटतं, इंडियन की कमोड टॉयलेट? मला खरंच काही समजतच नाही, पण मला तरी हे इझी क्लीन होतं असं वाटतं आपल्या इंडियनपेक्षा. जास्त टाईम याला अजिबात लागत नाही, फक्त दोन मिनिटात एकदम छान क्लीन होऊन जातं. त्यानंतर बघा इथे मी हे लावलेलं आहे प्लास्टिकचं एक होल्डर, सगळं आपलं बाथरूमचं सामान ठेवण्यासाठी. तर ते हे काळं कशामुळे झालंय, धूळ आहे की जी प्रचंड प्रमाणात येते आणि नेहमी साफ केलं तरी तेवढं काळं हे तिथे नेहमीच होत असतं. त्यामुळे तिथे मी काय केलं, पहिले पाणी टाकून ठेवलेलं होतं, तिथे कुठलंही लिक्विड किंवा हार्पिक काहीच मी टाकलेलं नाही, फक्त पाणी टाकलं आणि जी घासणी आहे की त्याच्याने फक्त हात फिरवून घेतला. तर बघा किती छान असं साफ पण झालं. आणि तुम्ही समजू शकताय की बाथरूमची विंडो किती क्लीन झालेली होती की जिची परछाई समोर पडत होती. त्यानंतर बाकीचे सगळे टॅब आहेत ते सुद्धा मी एकदा घासूनच घेत असते, साफ करतच असते घासणीने, कारण जर आपण एक जरी हात फिरवला ना सगळ्या टॅबवर की ते टॅब एकदम स्वच्छ आणि चमकायला लागतात आणि मेन म्हणजे क्षारचे डाग जे असतात ना ते निघून जातात. त्यानंतर घेतले मी बाथरूमची स्टाईल क्लीन करायला. आता इथे मी नेहमी बाथरूम क्लीनर वापरत होते हार्पिकचं, पण ते संपलेलं आणि प्रत्येक वेळेस शॉपमध्ये जाऊन आणणं माझ्याकडे टाईम नसतो, त्यामुळे जे असलं ते त्याने मी काम चालवून घेते. मग इथं पण मी हार्पिक टाकलं, पहिले कानाकोपरा जो होता तो घासणीनेच काढून घेतला. त्यानंतर जो आपला असतो झाडू बाथरूम साफ करण्याचा तो फिरवला. बस बाथरूमची स्टाईल एकदम चकाचक होऊन गेली आणि खालचे काय पिवळे डाग आलेले होते ते सुद्धा निघून गेले. आता साधं मी धुते तरी तुम्हाला दिसत असेल की किती काळं पाणी हे निघालं. आता हेच जर आपण ब्रश घेतला असताना तर ब्रशने एवढा कानाकोपरा निघत नाही, नाही म्हटलं तरी ते कुठे ना कुठे घाण अडकून बसते. तशी घासणी आपण फिरवतो ना तर आपण कानाकोपऱ्यात ती जाऊ शकते, आपला हात जातो आणि बाथरूम एकदम स्वच्छ होतं. त्यानंतर येतं की बाथरूममध्ये वापरणाऱ्या वस्तू, जसं की बादल्या आहे किंवा पाट आहे, तर असे भरपूर सारे वस्तू असतात की जे आपण क्लीन करायचं नेहमीच विसरून जातो घाई गडबडीत. तर मग मी बाथरूम क्लीनिंग झाल्यानंतर हे जे आहे आपलं बादल्या वगैरे त्यांना पण एक हात नेहमी मारत असते, जेणेकरून तिथे चिकटपणा येतो पाण्यामुळे, तिथं म्हणजे काळ्या पडतात काही बादल्या, अजून घाण होतं, अनकम्फर्टेबल वाटतं अशा बादल्यांना उचलायला.
ते चिकट पडलेले चांगलं पण नाही वाटत. त्यामुळे तुम्ही त्यानंतर बाथरूमसाठी वापरणाऱ्या बादल्या वगैरे ते सुद्धा क्लीन करायला अजिबात विसरू नका, कारण हे आपल्याला रोजच्या वापरायला लागणाऱ्या वस्तू आहे. फक्त पाच मिनटं लागतात आपल्याला हात मारायला आणि त्याच्यामध्ये आपलं सगळं बाथरूम हे स्वच्छ होऊन जातं. तर मी तरी असं करत असते, तर तुम्ही कसं करता तेही मला नक्की सांगा. आणि मला इथे एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे की माझं बाथरूम आहे ना एवढं घाण कधीच नसतं बरं का. तुम्हाला वाटेल की ही फक्त घरच आवरते आणि बाथरूम घाण करते, तर नाही. आता व्हिडिओ करण्यासाठी मला ते बाथरूम घाण होऊ द्यावं लागलं, कारण नेहमी व्हायचं काय की मी लगेच क्लीन करून टाकायची आणि नंतर आठवायचं की अरे इथला व्हिडिओ घ्यायचाच राहिलाय, बाथरूम क्लिनिंग दाखवायचंय, ते राहूनच गेलंय, असं काही होऊन जायचं आणि व्हिडिओ बनत नव्हता. त्यामुळे मी ह्यावेळेस कमीत कमी पंधरा एक पंधरा दिवस नाही, बहुतेक दहा बारा दिवस झालेत की मी बाथरूम हे धुतलंच नव्हतं आणि पूर्ण घाण होऊ दिलं होतं, जेणेकरून व्हिडिओ बनवता येईल. आता मलाच खरंच हसू येतंय, कारण त्या बाथरूममध्ये जायचा मला सुद्धा इतका कंटाळा यायचा की इतकं घाण बाथरूम बघून म्हणजे कसं तरी व्हायचं. पण काय करता, व्हिडिओसाठी सगळं सहन हे करावंच लागतं. त्यानंतर बघा माझं बाथरूम किती स्वच्छ झालं, ही मिरर पण छान झाली, अजून नळ छान झाले आणि बेसिंग माझं चमकायला लागलं. आणि बघा तुम्ही माझं जे कमोड आहे, टॉयलेट आहे, तिकडचे पिवळे डाग आहे, सगळं निघालं फक्त पंधरा मिनिटात. आणि बघा हे तुम्ही सुरुवातीला बघितलं होतं काळं झालेलं, तर इथे किती छान हे दिसायला लागलं. फक्त हात फिरवला घासणीने आणि झालं. आणि इथली धूळ सुद्धा निघाली आणि विंडो बघा केवढीही चमकायला लागली. तर फक्त दिवसातले तुम्ही पंधरा मिनिटं आपल्या बाथरूमसाठी द्या. जेवढं आपण घर क्लीन करतो तेवढंच वेळ बाथरूमलाही द्या, आपले बाथरूम नक्कीच चमकेल. आणि एंडिंगला येतं माझं एअर फ्रेशनर की जे मी दरवेळेस लावते आणि तेव्हाच मलाही छान वाटतं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.